नंदुरबार जिल्ह्यातल्या अक्कलकुवा तालुक्यातल्या केलखाडी गावातल्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रवासावर अतिदुर्गम भागातल्या डोंगरदऱ्यात वसलेल्या या गावातल्या मुलांना आपली जिल्हा परिषदेची शाळा गाठण्यासाठी रोज 5 ते 6 किलोमीटरची डोंगरदऱ्यातून पायपीट करावी लागते. मात्र पावसाळ्यात अडचण निर्माण होते ती केलखाडी नदीला आलेल्या पुरामुळे. नदीत पाणी आल्यानंतर या गावातल्या विद्यार्थी आणि नागरिकांना या नदीवरच्या पडलेल्या एका झाडाचा पूल म्हणून वापर करत दुसरा काठ गाठावा लागतो. मात्र बोलताना अतिशय सोपं वाटत असलं तरी चिमुकल्यांचा हा प्रवास अतिशय धोकादायक आणि तितकाच थरारक असतो. जरासा तोल गेला अथवा पाय सटकला की खाली नदीत पडून पाण्यात वाहून जाण्याची शक्यता दाट. मात्र शाळा शिकायची तर रोज असा धोकादायक प्रवास करायचा हे या विद्यार्थ्यांच्या नशिबालाच पुजलेलं. गेल्या 5 वर्षांहून अधिक काळापासून या ठिकाणचे ग्रामस्थ या ठिकाणी साकव पूल बांधून मिळावा म्हणून प्रशासनाला विनवण्या करत आहेत. मात्र झोपेचे सोंग घेतलेल्या शासन प्रशासनाला जाग येईल तेव्हा खरं. केलखाडी पाडा या केलखाडी गावाला जोडणाऱ्या पुलाच्या पलीकडे 2 पाडे असून यात जवळपास 800 लोकसंख्या आहेत. जर पावसाळ्यात कोणी आजारी पडले तर याच जीवघेण्या पुलावरून बांबूच्या झोळीतून रुग्णाला उपचारासाठी न्यावं लागतं. अंगणवाडी सेविका, मदतनीस, आरोग्य सेविका यांचाही खडतर प्रवास याच पुलावरून चालू असतो. त्यामुळे 700 ते 800 संख्या असलेल्या गावाला गेल्या 7 ते 8 वर्षात छोटाखानी साकव बांधावा असं प्रशासनाला वाटू नये, याहून दुर्दैवी बाब काय म्हणावी लागेल. मुळातच राज्यात सध्या शाळांमध्ये मराठी हिंदीवरून राज्यकर्त्यांमध्ये मोठा वाद दिसून येत आहे. मात्र शाळांची स्थिती आणि ती गाठण्यासाठी विद्यार्थ्यांचा असा होणारा जीवघेणा प्रवास याबाबत कोणालाही बोलावासं वाटत नाही, ही दुर्दैवी बाब. केलखाडीच्या शाळेची एक वर्गखोली जरी चांगली असली तरी दुसऱ्या वर्गखोल्यांची अवस्था ही दयनीय. अशाही विदारक परिस्थितीमध्ये शाळा गाठण्यासाठी या 25 ते 30 मुलांचा हा जीवघेणा प्रवास निश्चितच राजकारणी प्रशासनाच्या डोळ्यात अंजन घालणारा आहे. या ठिकाणी मोठी दुर्घटना झाल्यानंतर प्रशासन मग एखादा साकव मंजूर करेल का, असाच प्रश्न या ठिकाणचे आदिवासी बांधव उपस्थित करताना दिसून येत आहेत. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
हा, यशोदा शिवदास वसावे, गाव गुल्लियांबा, केलखाडी पाडा आहे. तर अंगणवाडी पोषण आहार सुद्धा आम्ही गुल्लियांबा हून घेऊन येतो डोक्यावर ओझं घेऊन. चढ उतार गाव आहे, तिथं चढून घेऊन येतो. म्हटलं फुला उमराच्या झाडावरनं घेऊन जातो. इथं कुठं पडलं काय हे जेमतेम घाबरून जेमतेम घेऊन जातो आम्ही तिकडं.
जिल्हा परिषद शाळा केलखाडे, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार. नदी फार मोठी असल्याने झाडावर प्रवास करावा लागतो. लहान मुलं आहे, एकदम नाजूक मुलं आहे, पालकसुद्धा ठेवायला येत नाही आणि मुलांना जेमतेम धरून इकडे तिकडे काढावा लागतं. संध्याकाळी आणि सकाळी शाळा सुटल्यावर आणि शाळा भरण्या अगोदर मुलांना ठेवायला यायला ये जा करावा लागतो आणि मुलं एकदम 4-5-5 किलोमीटरवर लांब आहे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.